कुणी आपल्याला एखादी चांगली बातमी देताना स्वतःच्या यशाविषयी, स्वतःच्या प्रगतीविषयी, तेव्हा अर्थातच आपल्याला पहिली फिलिंग जी वाटते ती वाव, माझं प्रमोशन झालं नुकतंच, त्याचा हा पेढा, मी नवीन फ्लॅट खरेदी केला, मला नवीन जॉब मिळाला, अशी एखादी बातमी आपल्याला कुणी देतं तेव्हा आपण त्या व्यक्तीचं अभिनंदन करतो, करत नाही असं अजिबात नाही. आपण त्या व्यक्तीचं अभिनंदन करतो. आपल्याला त्या व्यक्तीच्या यशाविषयी, प्रगतीविषयी वाव, भारी अशी फिलिंग सुद्धा वाटते. पण त्या भावनेच्या मागोमागच अलगद पावलांनी आपल्या मनामध्ये जेलसीची भावना सुद्धा डोकावते. अगदी आपल्या ध्यानी मनी नसताना सुद्धा, आपल्या ध्यानी मनी नसताना सुद्धा आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या प्रगतीविषयी जळफळाट मनामध्ये निर्माण होतो. अनेक शंका कुशंकांनी आपलं मन अगदी भरून जातं. मला प्रमोशन मिळालं, मला नवीन जॉब मिळाला, इतकी मस्त सॅलरी आहे, किंवा माझी सॅलरी वाढली आधीच्याच जॉबमध्ये, नक्कीच वशिला लावला असणार, काहीतरी सेटिंग केली असणार, परवा जाताना तर इंटरव्ह्यू साठी असा चेहरा झाला होता आणि आज लगेच सिलेक्शन झालं सुद्धा. परवा तर घरात एवढं मोठं ऑपरेशन झालं वडिलांचं आणि आज लगेच फोर व्हीलर घेतली. कुठून हा पैसा येतो या लोकांकडे? आपल्या मनामध्ये अनेक शंका कुशंका निर्माण होतात समोरच्या व्यक्तीची प्रगती पाहून. आपल्याला असं वाटतं की नक्कीच काहीतरी वेगळा मार्ग वापरला असणार. पहिली गोष्ट अशी की कोणाची प्रगती पाहिल्यानंतर जर तुमच्या मनामध्ये अशी शंका येत असेल की कोणता तरी वेगळा मार्ग इथे वापरला गेलेला आहे, तर आपण सरसकटच सगळ्याच व्यक्तींना त्या तराजूमध्ये ढकलत असतो, चुकीचा मार्ग वापरणाऱ्यांच्या. अर्थात काही लोक असतात जी यश मिळवण्यासाठी, प्रगती साधण्यासाठी वेगवेगळे चुकीचे मार्ग, फंडे वापरतात. पण याचा अर्थ असा होत नाही की आपण सगळ्यांना ते एकच लेबल चिकटवून मोकळे होऊ. पण आपल्या मनामध्ये येतं समोरच्या व्यक्तीची प्रगती पाहिल्यानंतर की या या मार्गाने हे झालेलं असणार का मग, किंवा हे जे काही यश मिळालंय त्या मागे हा असा असा जुगाड केलेला असणार असं आपल्याला वाटतं. ती पहिली शंका आपल्या मनातून काढून टाकण्याची गरज असते. जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीच्या प्रगतीवरती शंका उपस्थित करतो त्याच वेळी आपण आपल्याला ज्या गोष्टी माहित नाहीयेत, जी मेहनत त्या व्यक्तीने घेतलेली आहे त्यामागे, जे आपल्याला माहित नाहीये त्या मेहनतीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतो. त्यामुळे समोरच्या व्यक्तीबद्दल तुम्हाला जळफळाट होत असेल, त्याच्या प्रगतीविषयी जळफळाट होत असेल तरी ही शंका जी मनात येते ना ती आधी दूर सारा. आता याला लागूनच दुसरी अशी गोष्ट की आपल्या मनामध्ये अशा शंका कुशंका ज्या ज्या येत असतात त्यासोबतच एक भावना असते, ती म्हणजे अशी की कशी बुवा या लोकांची एवढी झटपट प्रगती होते, नाहीतर आम्ही वर्षानुवर्ष तिथेच, कशी बुवा या लोकांना अशी पटपट पटपट गोष्टींमध्ये उन्नती होते. त्यावेळी आपण स्वतःकडे लक्ष देण्याची इथे गरज असते, आपलं काय चुकतंय ते पाहण्याची गरज असते आणि ते पाहत असताना समोरच्या व्यक्तीने आपल्यापेक्षा कोणत्या चार गोष्टी वेगळ्या केल्या, वेगळ्या प्रकारे केल्या, त्याच्याकडून चार टिप्स ऐकण्याची सुद्धा आपली तयारी असावी लागते. त्याने असं काय वेगळं केलं, त्याने असं काय वेगळं धोरण अवलंबलं, कोणकोणते वेगळे मार्ग अवलंबले, कोणते वेगळे प्रयत्न माझ्यापेक्षा केले जेणेकरून त्याला माझ्यापेक्षा दुप्पट यश मिळालं, दुप्पट वेगाने प्रगती झाली, ते सुद्धा समजून घेण्याची आणि ऐकण्याची आपली मानसिकता असायला हवी. पण आपल्या मनात वेगवेगळ्या अशा शंका येत असतात. तर यावेळी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, आपल्याला जेव्हा अशी छान छान बातम्या देणारी ही जी माणसं असतात ना, स्वतःच्या यशाविषयी, स्वतःच्या प्रगतीविषयी, त्यातल्या कितीतरी माणसांना आपण फक्त ओळखत असतो, म्हणजे ती माणसं आपल्या परिचयाची असतात, त्यांच्यासोबत आपली तोंड ओळख असते. कुणी ऑफिस मधलं असतं, कुणी शेजार पाजारचं असतं, कुणी आपल्या नातेवाईकांपैकी असतं, आपली ओळख असते, परिचय असतो, म्हणून ती व्यक्ती आपल्याला सांगत असते की हे बुवा झालं का मग.
पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी इथे की समोरच्या व्यक्तीच्या प्रगतीने माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काहीही फरक पडणार नाहीये. समोरच्या व्यक्तीच्या प्रगतीने, त्याच्या यशाने माझ्या आयुष्यामध्ये काहीही फरक पडणार नाही. ना मला कोणता फायदा होणार आहे, ना मला कोणता तोटा होणार आहे. माझं आयुष्य जसं काल होतं तसंच आज आहे. ते जास्त चांगलं कसं व्हाय व्हावं यासाठी प्रयत्न माझे मला करायचे आहेत. त्यामुळे त्या व्यक्तीने आकाशात कितीही उंच भरारी घेतली तरी माझ्यासाठी आकाशामध्ये जागा नाहीये असं अजिबात नाही. आकाश सगळ्यांसाठी खुलं आहे. जसं त्या व्यक्तीसाठी खुलं आहे तसंच मला सुद्धा भरारी घेण्यासाठी आकाश मोकळं आहे. ती घ्यायची की नाही, केव्हा घ्यायची, त्यासाठी कोणते प्रयत्न करायचे हे माझे मला करायचे आहेत. त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या प्रगतीने आपलं कोणतंही नुकसान होत नसतं, आपल्याला कोणताही फायदा होत नसतो, तोटा होत नसतो, आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काहीही फरक पडत नसतो. त्या व्यक्तीची आता प्रगती झाली, थोड्या दिवसांनी त्या व्यक्तीची जरी अधोगती झाली तरीही तुम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नसतं. त्याच्या अधोगतीशी जसं तुम्हाला काही देणं घेणं नसतं तसंच त्याच्या प्रगतीशीही तुम्हाला तुमच्या मनाला काही घेणं देणं असता कामा नये. जर घ्यायच्याच असतील तर काहीतरी चांगल्या गोष्टी आपण त्याकडून घेतल्या पाहिजेत, जिद्द घेतली पाहिजे, चिकाटी घेतली पाहिजे. पण फक्त आपण जर जेलसीच्या भावनेने, त्या भावनेपोटी फक्त जर समोरच्या व्यक्तीकडे पाहत असू तर ते चुकीचं आहे. आपल्याला काहीही त्या गोष्टींशी देणं घेणं नसतं, आपल्या वैयक्तिक आयुष्यावरती त्याचा काहीही परिणाम होत नसतो. आपण आपल्या आजूबाजूची चार माणसं, याने कार घेतली, त्याचं प्रमोशन झालं, त्याला सॅलरी मिळाली, आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये त्या चार माणसांनी केलेली चार तऱ्हेची प्रगती सारखी नाचत असते, आपल्या डोळ्यासमोर ते चित्र असतं. पण आपल्या वैयक्तिक आयुष्यावरती त्याचा काय परिणाम होत असतो आपण कधी विचार करतो का? काहीच नाही. फक्त आपलं मन त्या जेलसीच्या भावनेपोटी व्यथित झालेलं असतं. ही एक गोष्ट. त्यामुळे आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देणं थांबवतो. मला अजून काय केलं पाहिजे जेणेकरून मला सुद्धा दुप्पट प्रगती करता येईल, तिप्पट प्रगती करता येईल, मी आता जिथे आहे तिथून पटकन मला पुढे सरकता येईल. या सगळ्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं समोरच्या व्यक्तीची प्रगती बघण्याच्या नादामध्ये.
आता या व्हिडिओ मधला सगळ्यात शेवटचा मुद्दा बघा. आपल्याला कुणी असा पेढा आणून दिला आणि सांगितलं की माझं प्रमोशन झालं, मला सॅलरी दुप्पट झाली, आम्ही नवीन फ्लॅट घेतला, त्याच वेळी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की उद्या माझी सुद्धा अशीच प्रगती होईल, माझ्या हातात सुद्धा फ्लॅटच्या किल्ल्या असतील, माझं सुद्धा प्रमोशन झालेलं असेल, मला सुद्धा यापेक्षा चांगला जॉब मिळालेला असेल, ती बातमी मी सुद्धा माझ्या आजूबाजूच्या चार व्यक्तींना देईन. त्यावेळी त्यांच्या डोळ्यामध्ये माझ्याविषयी जेलसीच असणार आहे. चार माणसांना जर मी ती बातमी सांगितली तर त्यातली दोन माणसं अगदी खुल्या दिलाने माझं अभिनंदन करतील. बाकी दोन माणसांचं काय? त्यांना असंच वाटेल की कुठल्या तरी चुकीच्या मार्गाने मी हे यश मिळवलंय किंवा काहीतरी जुगाड केला, किंवा नाहीच त्यांना ते रुचणार, नाहीच त्यांना ते पटणार, त्यांच्या डोळ्यात ते यश खुपणारच, ती प्रगती खुपणारच. जशी आज माझ्या डोळ्यात कुणाची तरी प्रगती खुपतीये, कुणाचं तरी यश खुपतंय, तसंच उद्या माझ्या सुद्धा बाबतीत होऊ शकतं. त्यामुळे आपण ज्या भावना दुसऱ्यांसाठी म्हणून मनामध्ये आणतो ना, उद्या त्याच भावना लोक सुद्धा आपल्यासाठी त्यांच्या मनामध्ये आणत असतात. ही एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मग नंतर बोलून उपयोग नाही की मला आता हे एवढं यश मिळालं ना, ते लोकांना पाहवत नाही, ते माझ्या नातेवाईकांना पाहवत नाही, ते माझ्या मित्रांना बघवत नाही, ते माझ्या ऑफिसमधल्या लोकांना रुचत नाही. आपण सुद्धा कधीतरी असेच वागलेलो असतो. तर दुसऱ्यांच्या प्रगतीविषयी जळफळाट करण्या अगोदर या सगळ्याचा विचार आपण जरूर करायला हवा. या सगळ्या शंका कुशंका, ही सगळी जी प्रश्नचिन्ह असतात आणि आपल्याला सतत वाटत असतं ह्याने हे कसं केलं, त्याने ते कसं केलं, त्याला हे इतकं पटकन मिळालंच कसं, त्याला एवढं मोठं यश कसं मिळू शकतं, त्याची बुद्धी तर काय, त्याची कुवत तर काय, तो परवा तर असा रडत होता, परवा तर तो खूपच अस्वस्थ होता, तो तर माठच होता, इतकी चांगली पोस्ट कशी मिळाली, बऱ्याचशा गोष्टी. ह्या सगळ्या शंका कुशंकांनी ना आपण आपला वेळ वाया घालवत असतो. त्यामुळे त्यांचं काहीच नुकसान होत नसतं. आपण या सगळ्या गोष्टींकडे मुद्दामहून लक्ष देऊन आपलं नुकसान करून घेत असतो.
त्यामुळे तुम्हाला जर असं कोणी सांगितलं ना की माझं हे काम झालं बुवा, मी आता खुश आहे, तर खुल्या दिलाने त्या व्यक्तीचं अभिनंदन करा, मोकळे व्हा आणि अजिबात मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आणू नका. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या, मी अजून काय करू शकतो ते पहा. या सगळ्याकडे अजिबात लक्ष देत बसू नका, कारण यातून तुमची जी जेलसीची भावना आहे ना ती दिवसेंदिवस फक्त वाढीसच लागते, ती कमी होत नाही, ती वाढतच जाते. एक व्यक्ती तुम्हाला त्याच्या प्रगतीविषयी काहीतरी पॉझिटिव्ह सकारात्मक सांगते, त्यातून तुम्हाला जेलसी निर्माण होते. पुन्हा दुसरं कोणीतरी तुम्हाला भेटतं, ते तुम्हाला काहीतरी सांगतं. असं तुम्ही तीन चार माणसांसोबत इंटरॅक्ट केलं ना की मग तुम्हाला प्रत्येकाकडून काही ना काहीतरी पॉझिटिव्ह कळतं की मला हे मिळालं, माझं हे काम झालं, आम्ही हे नवीन बिझनेस करतोय, किंवा मग माझ्या मुलाला जॉब मिळाला, माझ्या मुलाला परदेशात युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन मिळाली. सगळं आपण ऐकून घेत असतो आणि मग आपण व्यथित होतो की अरे ह्या लोकांची तर किती प्रगती होते, यांना तर किती सक्सेस मिळतो, यश मिळतंय, हवं तसं यश मिळतंय आयुष्यामध्ये, मग मी का अजून तिथल्या तिथे? या प्रश्नाने तुम्ही अजून व्यथित होता. त्यामुळे या प्रश्नापाशीच पोचू नका, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये अशाच एका छान इंटरेस्टिंग टॉपिक सहित. तोपर्यंत टाटा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. बाय.